परभणी येथील संविधानाचा अवमान करणाऱ्या दुष्कृत्याचा अंबड शहरात निषेध नोंदवण्यात आला. अंबड शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळी शहरातील आंबेडकर अनुयायांनी आंबेडकर नगर, नाथरेकर चौक, महाराष्ट्र द्वार, महात्मा फुले चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पुतळ्याला अभिवादन करून तहसीलदार विजय चव्हाण यांना आपल्या मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. यावेळी बहुसंख्य आंबेडकर अनुयायांची उपस्थिती होती.
येथे घडलेली दुर्दैवी घटना, सर्वप्रथम मी त्याचा निषेध करतो आणि सरकारला विनंती करतो की अशा समाजकंटकाचा शोध लावून जे समाजामध्ये शांतता भंग करण्याचा काम करत आहे, सलोखा बिघडवण्याचं काम करत आहे, याच्यावर कडक सक्त काहीतरी कारवाई करून असा एक एक्झाम्पल सेट करावा की यापुढे कोणीही असं कोणतीही कृत्य करण्यापूर्वी दहा वेळेस विचार करायला पाहिजे.
मंगळवारी रात्री परभणी येथे झालेली घटना म्हणजे भारत देशाचा अपमान केल्यासारखेच आहे, कारण संविधानाची प्रतिकृतीचा अपमान म्हणजे भारत देशाचाच अपमान आहे आणि त्या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि त्या माथेफिरूला चांगली कठोर शिक्षा व्हावी आणि भविष्यात पुढे अशा घटना होऊ नये यासाठी आमची आम्ही अंबड बंद ठेवलेला आहे. आज अंबड पूर्ण शंभर टक्के बंद आहे.
झालेल्या संविधान प्रतिष्ठाच्या निषेधार्थ आज आम्ही अंबड तहसीलवर आमच्या भावना कळवण्यासाठी इथे मोर्चा काढलेला आहे. तेव्हा त्या मोर्चामध्ये सर्व अंबडवासी संविधान प्रेमी लोकांच्या वतीनं तहसीलदार साहेबाला निवंती निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर जे काही संविधानाच्या विरोधात हे षडयंत्र चालू आहे ते नेमकं मनोरोगनं हा तयार केलेला व्यक्ती आहे, पण त्याचा मास्टर माइंड शासनाने शोधावा ही त्यांना आमची कळकळीची विनंती आहे. कारण मनोरोगने कृत्य कोणी करत असेल परंतु त्याच्या पाठीमागं कोणीतरी एक मोठा षडयंत्र आहे आणि नेमकं संविधान दिनाच्या दिवशीच ह्या घटना घडत आहेत.